जीवनपती चालता जाणे दुसऱ्याची यथा. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा. जीवनपती चालता जाणे दुसऱ्याची यथा. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा. नंदनी नावाची मुलगी होती, मनाची निर्मळ प्रेमळ होती. रूपान देखणी सुंदर होती, मुखान गोड ती साखर होती. विपुल केस ते काळे भोर, दिसायची छान चंद्राची कोर. लांब लांब केस रेशमावानी, देनवा तैशी नागिनी वाणी. केस संभार तिचा पाहुनी, करती हेवा तिच्या मैत्रिणी. नंदनीला सुकेशनी म्हणती होती, सर्वाची फार आवडती. जरी परिस्थिती गरीब होती, मनाची फार दिलदार होती. कुणाचा स्वयंपाक करून देई, कुणाचे दळण दळून देई, कुणाचे तांदूळ सडून देई, कुणाचे अंगण झाडून देई. कुणी आजाऱ्याची काळजी वाई, वेळेवर त्याला औषध देई. तिची अशी योग्यता मानी त्यात धन्यता. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा. एका श्रीमंत मुलीनं तिजला, म्हणाली केस दे तुझे मजला. केस द्यायला होती संमत, पाहिजे तेवढी देते किंमत. सुकेशनी म्हणाली त्यावेळी, देईन हे केस मी योग्य वेळी. घरी मग ती निघाली जायला, बुद्ध भिकूचा तो मेळा आला. फिरले भिकू सर्व गावात, पडले नाही दान पात्रात. आता उपाशी आहे जाणे, निघाले भिक्खू आनंदाने. पडे सुकेशनी विचारात, करुणा पाझरली हृदयात. दोन हात भंतेजींना जोडिले, जाऊ नका तिने विनंती केले.
श्रीमंत मुलीकडे जाऊन सुंदर केस दिले कापून. केस विकलेल्या मग त्या पैशातून खीर आणली लगेच बनवून. पूजे महान त्या भंतेजीना खाऊ घातली खीर सर्वांना. सुकेशनीचा त्याग हा न्यारा, सकला सांगत सुटला वारा. झाली इच्छा पूर्तता, मना मिळे शांतता. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा. कधी येईल कधी मानवा येईल नवी जाग, जीवनी हा जीवनी असा हवा त्याग. का लागला सर स्वार्थाच्या माग, लावू नका या शिलाला हो डाग. जगाने जगवा दुसऱ्याला, चला धरुनी तुम्ही विचाराला. सोडून द्यावे अभिमानाला, सदा जागावे सत्कार्याला. बहुमोलाचा हा जन्म आहे, हेच खरे पुण्यकर्म आहे. मानवता हा खरा धम्म आहे, समता त्यातले मर्म आहे. कळते पण कुठे वळते, चंचल मन हे तुझे सळते. संयम सुटूनी कसे पळते, घाई घाईन कसे भेसळते. म्हणून तुला हे सांगणे आहे, धम्माला आता जागणे आहे. पंचशिलाचे आचरण आहे, सत्य मार्ग अनुसरण आहे. भुकेला कुणी जर दारी आला, पोटभर भोजन घाला त्याला. लाभेल खरा आनंद जीवनाला, खरे सुख मिळवा समाधानाला. जग जिंकावे गोड प्रेमाने, जग जिंकावे प्रेमभावाने. प्रवचन ऐकावे मन लावून, प्रसन्न होईल हे तन मन. धम्माला या जागदा, साधावी ही सफलता. धम्माला या जागदा, साधावी ही सफलता. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा.
बघून सुकेशनीचा मुंडन तिला विचारी भंते कारण. सुकेशनीनं ते कथन केले ऐकून भंतेजी चकित झाले. पुण्यकर्म त्या बालिकेचे कौतुक केले तिच्या त्यागाचे. सुंदरता नसते रंगरूपात, सुंदरता नसते नाका डोळ्यात, सुंदरता नसते खरी केसात, सुंदरता हवी आपल्या हृदयात. ऐकून भंतेजीचं प्रवचन सफल झाले तिचे जीवन. त्रिवार वंदी भंतेजींना वंदिले तेवढे पुण्य तिने ग कमविले. तेव्हा लागला तथागताला कळली, तेव्हा तथागताला कळले त्वरित भेटीला तिथे आले. हात पाठीवरून फिरवून आशिष बोध गेले देऊन. कथा ही नंदनीची ऐकून ठेवा काळजात कोरून. कुंद नाही नम्रता यात जीवन सार्थता. ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा, ऐका नंदनीची मी सांगते कथा. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि नंदनीची कथा हे माझ्याकडून चूकभूल झाली असली माफ करा.